तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. छगन भुजबळ का सरकारचा बाप आहे, त्यालाच अक्कल आहे का? मनोज जरांगे पाटील संतापले. मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड तापलेला आहे. मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील वादामुळे या विषयाला एक वेगळाच रंग चढला. सरकारने मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय घेतला, पण या निर्णयामुळे ओबीसी नेते, विशेषतः छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले आहेत. राज्यात मराठा आरक्षणासाठी कुणबी दाखले देण्याचा शासन निर्णय जारी झाल्यानंतर ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 8 पानाचे पत्र लिहून हा GR रद्द करण्याची मागणी केली. या पत्राची बातमी समोर आल्यानंतर मनोज जरांगे पाटील चांगले संतापले. त्यांनी भुजबळांवर कठोर शब्दात टीका केली. त्याने 8 पानाचे किंवा 800 पानाचे पत्र देऊ द्या, मुख्यमंत्री त्याला कचरापेटीत टाकतील, कारण तो सरकारचा बाप नाही, अशा शब्दात जरांगेंनी आपली भूमिका स्पष्ट केली. जरांगे पाटील यांनी केवळ भुजबळांवरच नव्हे तर सरकारलाही कडक शब्दात इशारा दिला. जर सरकारने या निर्णयामुळे हेराफेरी केली तर त्यांना रस्त्याने फिरू देणार नाही, असे ते म्हणाले. याशिवाय त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाच्या उपसमितीने घेतलेल्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या भुजबळांच्या भूमिकेवरही आक्षेप घेतला. मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना अक्कल नाही आणि फक्त तुम्हालाच अक्कल आहे का, असा सवाल त्यांनी केला. जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे भुजबळांना जेलमध्ये टाकण्याची मागणी केली. फडणवीसांनी त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे, हा सरकारचा मालक झाला का, असेही ते म्हणाले. मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थिती दर्शवली, पण त्यांची नाराजी कायम होती. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी मराठा आरक्षणाबाबतचा GRवर अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यांनी म्हटले की हा GR दबावाखाली काढण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.